मेट्रोच्या कामामुळे होणाऱ्या कल्याण शिळे रस्त्यावरील वाहतूक कोंडीनं वाहन चालकांचं प्रचंड वाहनांच्या ला कामगार वर्गाला होणारा त्रास त्यातच आता ट्रॅफिक फटका विद्यार्थी वर्गाला देखील होऊ लागलाय शाळा सुरू झाल्या मात्र ट्रॅफिकमुळे शाळेत वेळेत न पोहोचल्याने लेट मार्क होत असल्यानं विद्यार्थी वर्गाला फटका पडतोय तर कल्याणशिळ रोडवरील ट्रॅफिकला कंटाळून चक्क डोंबिवलीमधील विद्यानिकेतन शाळेच्या चा, दुपारच्या विद्यार्थ्यांना जाहीर केली आहे आहे त्यामुळे प्रशासन आता तरी लक्ष देणार का हे लागणार डोंबिवली शाळा सुरू होते त्या बसेस दहावीस पर्यंत येतात त्या साडे अकरा पर्यंत बसेस आल्या त्यामुळे म्हटले ह्या बसेस याच्यापुढे जा जाऊन दुपारच्या जा मुलांना कधी आणणार म्हणून आम्ही ते दुपारचं स्टेशन रद्द केलं डोंबिवली ट्रॅफिक जाम हा रेग्युलर आहेच पण मेट्रोच्या कामामुळे कल्याणशिवळ रोड जो आहे ह्याच्यामुळे अनेक स्कूल बसेसवर परिणाम होतोय कारण बऱ्याच शाळांचे विद्यार्थी डोंबोली कल्याण इकडून येत असतात आणि बहुतेकांना मेट्रोच्या कामामुळे रस्ता अगोदरच लहान येतात त्यात लहान केलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मध्ये बॅरिकेड टाकून ठेवलेले आहेत त्यामुळे ले ले। सिंगल लेन सगळे चालू असते आणि ह्या सगळ्याचा परिणाम ट्रॅफिक जाम मध्ये आणखीन वाढ झालेली आहे दरम्यान या प्रकरणी आमदार राजू पाटील यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे ट्रॅफिक जाम म्हणजे ज्या प्रकारे मेट्रोचं काम चालू आहे बेशिस्तपणे जो काम चालू आहे त्याच्यात मी मागच्याच आठवड्यात तिथे जा पाणी केले आणि मी बोललो पण होतं की ज्या प्रकारे काम चालू आहे ते शंभर टक्के ते वाहतूक कोणी होणार आहे इथनं अवघड वाहने अजूनही बंद केलेली नाही आहेत बॅरिकेड्स जे लावलेले आहेत त्याच्या नंतर जी प रस्ता सुटायला पाहिजे तिसरी लेन अजून यांची साप बनून पण झाली नाही आहे काही शेतकऱ्यांना मोबदला दिला नाही आहे जागेचा त्यामुळे तो र काम रखडलेलं आहे म्हणजे हा जो रस्ता जो आहे तो एम एम आर डी एचं मेट्रो एम एम आर डी एचं परंतु यांचं कुठलंच नियोजन तिथे दिसत नाही आहे म्हणजे ब बा, तुम्ही बघाल की या स्ट्रीट लाईटचे पोल लावले मध्ये रस्ता केला डिवायडर केला दोन महिन्यापूर्वी आणि आता तो काढून टाकला म्हणजे आज जनतेच्या पैशाचा विपर्यास आणि नास नासाडी चालू आहे त्यामुळे मी त्याच्यावर त्या दिवशीही बोललो आता मी चार दिवसापूर्वी तिथले खासदार ट्रीक शिंदे यांना फोन केला होता की यासाठी आपल्याला एक बैठक घ्यावीच लागेल काही पर्यायी रस्ते काढल्याशिवाय तिथे काम चालू करू नये मीन टाईम जो मधला काम आहे तो चालू करूया तर त्याने उद्या तशी मिटिंग ठेवलेली आहे आज सकाळी मला फोन आलेला ही ट्रॅफिकची जशी मला काही मेसेज आले त्यांनाही गेले परंतु या ट्रॅफिकमुळे डोंबिवलीतील एक नामांकित शाळा बंद करायला लागते किंवा कोरोना सुट्टी करायला लागते ही लोकप्रतिनिधी म्हणून खरं तर आमच्यासाठी लज्जास्पद गोष्ट आहे या गोष्टी अशा भविष्यात घडू नये यासाठी उद्याची ती मिटिंग ठेवलेली आहे आणि याच्यात काहीतरी मार्ग काढवा डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज